नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि आता नुकताच GR आलेला आहे आणि सोमवारपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यावर मेचा हप्ता जमा होणार आहे. तर यासाठी नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा लाडक्या बहिणींनो, GR नुकताच आलेला आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस, म्हणजे आता GR हा पब्लिश झालेला आहे. आणि या GR मध्ये नेमकं लाडक्या बहिणींसाठी काय म्हटलेलं आहे ते बघा की आदिवासी घटकातील कार्यक्रमांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता निधी वितरित करण्याबाबत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. GR नुकताच आलेला आहे आणि आता या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि हे पैसे नेमके हा जो मेचा हप्ता आहे तर तो नेमका कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यासाठी आपण हा GR पूर्ण बघणार नाही, काही महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये बघणार आहोत. तर यासाठी जाऊया खाली. तर बघा लाडक्या बहिणींनो, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना मे दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीत निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागात संदर्भाधीन क्रमांक तीन अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा लाडक्या बहिणींनो, महिला व बाल विकास विभागाने मे दोन हजार पंचवीस चा हप्ता लाडक्या बहिणींना वितरित करण्यासंदर्भातील प्रस्ताव शासनाकडे पाठवला होता आणि त्यानुसार आता शासनाकडून यासाठी परमिशन मिळालेलं आहे आणि त्याची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना या GR द्वारे आता पैशाचं वितरण केलं जाणार आहे. तर नेमकं किती पैसे आहे आणि वितरण कधी होणार आहे आणि कोणाला हे पैसे मिळणार आहे तर ते पुढे बघूया आपण. तर बघा या ठिकाणी आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत अनुसूचित जमाती घटकांसाठी मागणी क्रमांक टी पाच मधील मुख्य लेखाशीर्ष बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य लेखाशीर्षाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता बघा, बाब क्रमांक एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर अंतर्गत तेहतीस हजार पाचशे सत्तर कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, तेहतीस हजार पाचशे सत्तर कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र शासनाने या जी आर द्वारे महिला व बाल विकास विभागाचे जे काही सचिव आहे तर त्यांच्याकडे वर्ग केलेला आहे. आणि आता नेमकं कधी कोणत्या तारखेपासून आपल्याला हे पैसे मिळणार आहे तर हे सुद्धा आपण बघूया. तर या ठिकाणी दुसरा पॉईंट बघा, नियंत्रण अधिकारी व विभाग प्रमुख यांनी आदिवासी उपयोजना क्षेत्रात आदिवासी उपयोजना बाह्य क्षेत्रात केलेला खर्च स्वतंत्रपणे नोंदवला जाईल याची दक्षता घ्यावी, जेणेकरून शासनाला आदिवासी क्षेत्रातील व उपयोजना क्षेत्राबाहेरील योजनावर होणाऱ्या खर्चावर संनियंत्रण ठेवता येईल. त्यानंतर तिसरा पॉईंट बघा, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून फक्त अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांनाच लाभ मिळेल याची दक्षता घेण्यात यावी. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे की या जी आर द्वारे जे काही पैसे मिळणार आहे, मेचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता फक्त अनुसूचित जमातीच्या ज्या लाडक्या बहिणी आहे म्हणजे एस टी प्रवर्गाच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांच्याच खात्यावर या योजनेचा मेचा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि त्यासाठीच अशा प्रकारची तरतूद करण्यात आल्याचं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता या लाडक्या बहिणींना हे पैसे नेमके कधी मिळणार आहे आणि उर्वरित लाडक्या बहिणींना हे पैसे कधी मिळणार आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी जर आपण खाली बघितलं तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की या ज्या एस टी प्रवर्गाच्या म्हणजे अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या लाडक्या बहिणी आहे तर त्यांना या पैशाचं जे काही वितरण होणार आहे तर ते सोमवारपासून वितरण होणार आहे. लाडक्या बहिणींनो हे लक्षात घ्या, सव्वीस मे पासून हे पैशाचं वितरण होणार आहे अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. आणि मेचा जो काही हप्ता आहे तर तो पंधराशे रुपयेच लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की बुवा या जी आर नुसार फक्त अनुसूचित जमातीच्या लाडक्या बहिणी आहे त्या पैशाचं वितरण केले जाणार असल्याबाबतची माहिती समोर आलेली आहे. मग आता एस सी प्रवर्गातील लाडक्या बहिणी आहे, ओबीसी प्रवर्गातील लाडक्या बहिणी आहे, त्याचबरोबर व्हीजेएनटी असेल, त्यानंतर ओपन प्रवर्गातील लाडक्या बहिणी आहे, तर यांना या योजनेचा लाभ म्हणजे मेचा हप्ता कधी मिळणार आहे तर या संदर्भातील विश्वसनीय सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे की येत्या एक ते दोन दिवसामध्ये त्यांच्यासाठी सुद्धा अशा प्रकारचा जी आर निर्गमित होणार आहे, जी आर येणार आहे. आणि या जी आर नुसार त्या लाडक्या बहिणींना येत्या बघा या ठिकाणी अठ्ठावीस मे पासून अठ्ठावीस मे पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा केले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, काळजी करू नका. आता मे चा हप्ता वितरित करण्यासंदर्भातील GR आलेलाच आहे आणि यानुसार एस सी, एस टी, त्यानंतर ओबीसी आणि इतर प्रवर्गातील ज्या काही महिला भगिनी आहे तर त्यांच्याही खात्यावर आता लगेच पैसे जमा होणार आहे. आणि या GR नुसार साधारणतः सोमवारपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याची दाट शक्यता असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अपडेट आलेलं होतं आणि या GR नुसार लाडक्या बहिणींना आता सोमवारपासून पैशाचं वितरण होणार आहे. त्याचबरोबर जे काही इतर प्रवर्गातील लाडक्या बहिणी आहे तर त्यांना अठ्ठावीस मे पासून मे चा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.